रोहा तहसीलदार यांची रोहा प्रेस क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी नागरिकांच्या विविध समस्यांसाठी घेतली भेट. रोहा तहसील कार्यालयात प्रामाणिकता, क्रियाशीलता राहिलेली नाही. सर्वच विभाग, मुख्यतः पुरवठा विभागात सामान्यांना वेठीस धरण्याचा प्रकार अनेक महिने सुरू आहे. शालेय शिक्षणासाठी लागणारे दाखले, उत्पन्नाचे दाखले, फाटके रेशन कार्ड, विभक्त रेशन कार्ड यासाठी सर्वसामान्य नागरिकांची होत असलेली हेळसांड थांबली पाहिजे. सदरील अधिकारी वर्गातून दिले जात असलेली टोळवाटोळीची उत्तरे, वेळेवर तलाठी मिळत नसल्याने दाखल्यास होत असलेला विलंब यासाठी गुरुवारी रोहा प्रेस क्लबच्या अधिकाऱ्यांनी तहसीलदार किशोर देशमुख यांची भेट घेत साऱ्या समस्यांचा भडीमार केलाय. रोहा प्रेस क्लबचे मार्गदर्शक राजेंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली तसेच अध्यक्ष सुहास खरिवले यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पदाधिकारी यांनी याबाबत भेट घेऊन चर्चा केली आहे. तसेच अवकाळी व मोसमी पावसामुळे भात शेतीच्या झालेल्या नुकसानीची भरपाई, मागील वर्षात शासनाने शेतकऱ्यांचे खरेदी विक्री केलेले भात त्यांच्या पैशाचा अद्यापही पत्ता नाही, ते देखील आधारभूत शेतकऱ्यांना मिळावे यांची मुद्देसूद चर्चा करण्यात आली आहे. तसेच या साऱ्या समस्या सोडवण्यासाठी वेळ पडल्यास सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी आंदोलन छेडण्यात येईल असे मत राजेंद्र जाधव यांनी व्यक्त केले. तर अधिक दाखले लवकरात लवकर मिळावे यासाठी रोहा तहसीलदार यांनी संस्थेच्या माध्यमातून दाखल्यासाठी शिबिर भरवून मदत करण्यात यावी अशी माहिती सुराज्य संस्थेचे पदाधिकारी यांनी दिली आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
कोणताही प्रशासन जेव्हा लोकांची अडवणूक करतो, लोकांना मनस्ताप देतो किंवा हेलपटे मारला होतो, विविध दाखल्यांसाठी असतील, शेतीचे नुकसान पंचनामे असतील, पुरवठा विभागाचे प्रश्न असतील, हे अनेक दिवस चर्चेला आलं होतं की प्रशासन हा लोकांना खूप त्रास देत होता. हे सगळं आम्ही गृहीत धरून आज रोहा प्रेस क्लबच्या माध्यमातून आमचे सर्व पत्रकार बंधू, सुराज्य प्रतिष्ठानचे प्रतिनिधी आज आम्ही तहसीलदार किशोर देशमुख यांची भेट घेतली. त्याच्यामध्ये मुख्य मुद्दे होते की अवकाळी पावसाने जे कोलाड विभाग, तिसरे विभागामध्ये उन्हाळी भात शेतीचे जे प्रचंड नुकसान झाली त्याचे शंभर टक्के पंचनामे ग्राह्य धरून त्यांच्या प त्या पद्धतीचं त्यांना भरपाई देण्याची प्रक्रिया करावी हा मुद्दा आम्ही आग्रहाने तिथे मांडला. त्याच्यानंतर पुरवठा विभागामध्ये जो सावळा गोंधळ आहे, जो बेशिस्त कारभार आहे, त्याच्या बाबतीत आम्ही ताशेरे ओढले. आता त्या पुरवठा विभागामध्ये ज्या आलेल्या महिला अधिकारी आहेत त्या लोकां लोकां म्हणजे आलेल्या सामान्य लोकांशी सभ्यतेने वागत नाही, अरेरावी करतात, हा मुद्दासुद्धा आम्ही उपस्थित केलेला आहे. त्याच्यानंतर फाटलेले रेशन कार्ड आहेत, त्याच्यानंतर पांढरा रेशन कार्ड जे काय निवृत्त झालेले जे कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा त्याचा एक चांगला मेडिकल वगैरे त्याचा त्याला लाभ मिळावा म्हणून ते केसरी व्हावेत ही सुद्धा आमची मागणी होती. त्याच्यानंतर विभक्त दाखल्या रेशन दाखल्यांसाठीची सुद्धा मागणी होती आणि विशेषतः महत्त्वाचं म्हणजे शालेय दाखल्यांसाठीचा हा आमचा महत्त्वाचा प्रश्न होता. कारण एखादा दाखला मिळवण्यासाठी ज्या प्रक्रियेत उत्पन्नाचा दाखला आहे तर तलाठ्यांच्या मागे जवळपास अर्धा दिवस मागे धावा लागतो, त्याच्यानंतर तो सेतू.
दारी मागच्या वेळी जो घेतलेला उपक्रम तोच तहसीलदारांचं म्हणणं आहे की तुम्ही चांगल्या पद्धतीने घेतलेला, त्याच पद्धतीने पुन्हा एकदा थोडं जनजागृती करून शासन आपल्या दारी पुन्हा एकदा घेण्याचं तहसीलदारांशी बोलणं झालेलं आहे. त्याच पद्धतीत नियोजन करून लवकरच पुन्हा एकदा रोहेकरांसाठी शासन आपल्या दारी स्वराज्याच्या आणि तहसील आणि प्रेस क्लबच्या माध्यमातून घेण्यात येईल असं मी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.